वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाच्या सुवर्ण जयंती दीक्षांत सभागृहात गुरुवार तेवीस जानेवारी रोजी राज्यपाल तथा वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाचे कुलपती सी पी राधाकृष्णन यांच्या अध्यक्षतेखाली सव्वीसवा दीक्षांत समारंभ मोठ्या थाटामाटात संपन्न झाला. या समारंभात राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, कृषी मंत्री तथा वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाचे प्रतिकुलपती ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे, सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण, पाणीपुरवठा व स्वच्छता, ऊर्जा, महिला व बाल विकास, सार्वजनिक बांधकाम, सार्वजनिक उपक्रम राज्यमंत्री तथा जिल्ह्याच्या पालकमंत्री श्रीमती मेघना साकोरे बोर्डीकर, कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल, आमदार व कार्यकारी परिषद सदस्य डॉक्टर राहुल पाटील, आमदार रत्नाकर गुट्टे, आमदार राजेश विटेकर, कार्यकारी परिषदेचे सदस्य प्रवीण देशमुख, कृषी अभियंता तथा भारतीय तंत्रज्ञान संस्था खरगपूरचे माजी संचालक वीरेंद्र कुमार तिवारी, विद्यापीठाचे कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर इंद्रमणी, कुलसचिव संतोष वेणीकर हे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. यावेळी दोन हजार तेवीस ते दोन हजार चोवीस या शैक्षणिक वर्षातील विविध विद्याशाखेतील पदवी, पदव्युत्तर पदवी व आचार्य पदवी पूर्ण करणाऱ्या एकूण एकूण तीन हजार चारशे बासष्ट स्नातकांना पदवी अनुग्रहित करण्यात आली. या दरम्यान या कार्यक्रमास विद्यापीठाचे विविध विभागांचे विभाग प्रमुख, संशोधक, प्राध्यापक, अधिकारी, कर्मचारी, विद्यार्थी तसेच विविध क्षेत्रातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट मेहबूब शेख सोबत विशाल गायकवाड, परभणी.
झालं तुमच्या पालकमंत्री
आपल्या वसंतराव नाईक कृषी विद्यापीठाच्या माध्यमातून आदरणीय गडकरी साहेब आणि विखे पाटील साहेबांना या ठिकाणी डॉक्टरेट देण्यात आलं. त्या निमित्ताने आदरणीय राज्यपाल महोदय, महामहिम राज्यपाल महोदय आपल्या परभणी येथे आले होते आणि त्यांनी जे या ठिकाणी भाषण केलं, तर जी विद्यापीठातून डिग्री घेऊन निघणाऱ्या तरुणांच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे की आपला देश हा biggest exporter of agriculture products आजही आहे आणि हा येणाऱ्या दिवसांमध्ये सुद्धा जेव्हा जगाची लोकसंख्या वाढणार आहे तेव्हा प्रत्येकाला अन्नधान्य मिळावं, देता यावं ह्यासाठी शेतकरी अहोरात्र काम करतायत. त्यांना आपण या ॲग्रिकल्चर युनिव्हर्सिटीमधून जे डिग्री घेऊन बाहेर पडतात मुलं, त्यांनी सुद्धा त्यांच्या शिक्षणाने आणि ज्या शेतकऱ्यांच्या स्वतःच्या प्रॅक्टिकल नॉलेजनी सांगड घालत जगाला मोठा ॲग्रिकल्चर प्रोडक्ट्सचा प्रोव्हायडर असा देश आपला येणाऱ्या दिवसांमध्ये सुद्धा बनला पाहिजे ही अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. त्यासाठी आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये मागच्या दहा वर्षापासून भारत भारतामध्ये कृषी ह्या विषयावरती जे काही काम चालू आहे त्यामुळे आज अमेरिकेपेक्षा पण अमेरिकेमध्ये सुद्धा आपण भारतीय प्रोडक्ट सप्लाय करतो हे आपण फलित आपल्याला मिळालेलं आहे.
पालकमंत्री झाल्यानंतर पहिल्यांदा तुम्ही आले, काय भावना आहे? खरं तर खूप वर्षानंतर परभणीकरांना परभणीकरांचं पालकमंत्री मिळालं.
अ, भावना की खूप परभणीकरांच्या अपेक्षा आहेत, त्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी अ, मला काम करायचे.
काय प्रा प्रामुख्यानं काय काय एजेंडे ठेवले समोर ज्याच्यामध्ये काम पहा पाहता येईल आम्हाला येणाऱ्या दिवसामध्ये?
सर्व क्षेत्रामध्ये आणि खा- खास करून आपण परभणीकर नशीबवान आहोत. आपल्याकडे एवढी सुंदर ब्लॅक कॉटन्स आहेत, एवढी काळी अ, माती आपल्याकडे आहे, उपजाऊ जमीन आपल्याकडे आहे, चांगल्या नद्या धरणं आहेत, त्याचा वापर करत आणि एवढं मोठं विद्यापीठ आहे, शेतकऱ्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करून पुढे जायचं आणि जे काही स्थलांतराचं प्रमाण आपल्या जिल्ह्यामधून आहे ते कमी व्हावं यासाठी सुद्धा काम करायचं.
पीक विम्याचे पैसे आणखी भेटले नाही.
भेटते भेटते.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.